नमस्कार मित्रांनो, पी बी तेलंगे यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसं काय मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल ही देवाचरणी प्रार्थना मी करतो. तर मित्रांनो, लई बोलण्यापेक्षा आपलं थोडंसं कार्यक्रमात मी बोलून टाकतो की आज पूजाची तब्येत थोडीशी बरी आहे, म्हणून ती थोडं तिचं पोट दुखत होतं आणि तिला थोडंसं हगवण लागलं होतं. तर आज ते हगवण थांबलेलं आहे, तर म्हणून मी आज हे ब्लॉग केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आता तिची तयारी चालू आहे आणि ती मस्तपैकी हे सगळं पसारा काढून बसलेली आहे. त्या पसाऱ्यामध्ये बघून घ्या तुम्ही, त्या पसाऱ्यात सगळे तिचे जुने कपडे वगैरे नवीन सगळे काढून ठेवले आहे तिनं. आणि मला माहिती आहे तिनं सांगते की माझ्याकडे साड्या नाहीत. मग हे काय आहे, हे बहुतेक धोतर आहे वाटतं पिवळ्या कलरचं. हे धोतर असल्यामुळं ती काय घालत नाही आणि तिनं म्हणते साड्या नाहीत. मग हे काय आहे, हे दुपट्टा आहे वाटतं बहुतेक, नवीनच आहे पण दुपट्टा आहे वाटतं, तिनं काय घालत नाही. तर अशा भरपूर व्हरायटीच्या साड्या आहेत, फक्त तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये. कुठली बी साडी घ्या, हे घ्या, चुडीदार घ्या, हे घ्या, हे घ्या, हे भारी आहे, घालचाल तर हिरोनी दिसाल. तर हे बघा, हे साड्यांचं सेल लागल्यासारखंच आहे, एकदम मस्त मजेत आणि एकदम जबरदस्त मित्रांनो. तर तुम्हाला जर साड्या घ्यायच्या असतील जुन्या वगैरे तर आमच्या कपाटामध्ये भरपूर आहेत. तुम्ही कधी बी तीनशे रुपये द्या आणि साडी कुठली बी घेऊन जावा. तर बघा, हे आता चाललंय साड्यांचं स्टॉक, कारण काय काही कस्टमर आले आणि साड्या तसेच घड्या उघड्या करून टाकले, म्हणून आता हिनं घड्या करून परत मध्ये रॅकमध्ये लावून ठेवते. हे बिझनेस खूप चांगला आहे मित्रांनो साड्यांचा. हे बघा, तिनं म्हणते साड्या नाहीत, बाहेर जायला साड्या नाहीत, फिरायला साड्या नाहीत, शॉपिंगला साड्या नाहीत, एखाद्या कार्यक्रमामध्ये गेले तर साडी नाहीत. मग हे काय धोतरा आहेत का पांढऱ्या निळ्या कलरचे, तरी म्हणते मला साडी नाही. मग कसं करावं सांगा मित्रांनो. अशा मोठ्या प्रसंगामध्ये तुम्ही पण येत असाल, तुमच्या बी घरी तुमची बायको असंच म्हणत असेल की माझ्याकडे साड्याच नाहीत कुठं जाण्यासाठी, असं तसं.
अहो आता हे बोर झालीत साड्या म्हणून वाटतंय घ्यावा.
अरे देवा, अरे देवा, हिंगा ह्याणगा.
आणि आता ना नवीन नवीन यायला लागलेत ना साड्या, म्हणून छान असं डोला सिल्क असे भरपूर साड्या यायला लागलेत आता, म्हणून घ्यावं वाटतं.
ओहो ओहो,
लयच गोरी दिसते का हो मी?
अरे बापरे, गोरी दिसायला लागली बाई पोरगी ही. तर मित्रांनो तुम्ही बघून घ्या, साड्या तर नाहीत म्हणते, खूप साड्या आहेत घरामध्ये. हे भगवान. तर तुम्हाला बी हे आश्चर्यचकित वाटत असेल की एवढ्या साड्या असून सुद्धा हे बायका साड्या का नाही म्हणतात. ह्याचं कारण एकच आहे, इंस्टाग्रामवर जे बी बाई साडी घातली भारीवाली की ते साडी बघून तिला वाटतंच की आपण बी अशी साडी घेऊन मस्तपैकी घालावं. ती साडी असती नऊशे हजार रुपयाला, आपल्याला आहे पंधरा हजार पगार, त्याच्यामध्ये काय काय करायचं सांगा तुम्ही दादा.
तर मॅडम आता विचार करते आहे की साडी चांगली तर आहे, काय करू आता, कपाटात ठेवू का कसं? तिनं तर आता मस्तपैकी हां हे साडी ठेवलो, हे ठेवली, हे चांगली आहे.
त्याच्यावर ब्लाऊज हुडकते.
हां आता ब्लाऊज हे तर मॅचिंग पाहिजे अजून त्याच्यावरी. आपल्यासारख्याचं बरं असतंय, घातला पॅन्ट निघाला कुठं बी, त्याला मॅच नाही काय नाही, येडं गबाळ चालला फिरत. तर मित्रांनो हे खूप सारे आपल्याकडे व्हरायटीचे ड्रेस पण आहेत, ड्रेस पण व्हरायटीचे आहेत.
काय लावलं
हे आहे कुठला कलर आहे हा, हे कुठला कलर आहे,
माहिती आहे बाई मला.
हे बी कलर आहे आपल्याकडं. अशा प्रकारे बरेच तुमच्या तुम्हाला भेटतील, असे भेटून जातील. तर हे होता आजच्या ब्लॉगचा एक छोटासा मिनी ब्लॉग. कसा वाटला काय नाही, तुमच्या बी घरात असे काही साड्यांचा गोताळा पडला असेल तर तुम्ही बघून हे करा. वरचं दाखवू नका, वर काही नाही.
वरी साड्याचा अजून एक साईडला आहे.
तेव्हा अजून एक साडी आहेच म्हणते तिनं अक्क.
अख्खं हे भरलेलं म्हणजे ते काटापदराची साड्या आहेत सगळे. आणि हे डेली यूज करण्यासाठी ही अशी साड्या आहेत.
हो तर
परत ऑनलाईन घ्यायची आणि मला दोन साड्या, डोला सिल्क एक.
ते इंस्टाग्रामवाल्यांनी तर फार वाटोळच केलंय, फार साड्या दाखवते आणि त्याच्यात एवढं भारी सांगते, काय सांगू तुम्हाला की ताई माय अक्का विचार करा पक्का, या दुकानला विजिट करा लवकर, साडी एक नंबर आहे, ऑफर कमीच आहे तर, आणि त्याच्यात लिमिटेड स्टॉक आहे म्हणून अजून ह्यांना टेन्शन देते. तर मग ह्यांनी पटकन जावं त्या स्टॉकमध्ये घ्यावं. साड्या तर दुकानात खंडीभर पडलेल्या असतात, पण तरी सुद्धा लिमिटेड स्टॉक आहे असं सांगून ह्यांना फसवतात. आणि हे बायका आम्हाला फसवते तर आमच्याकडून हजार रुपये काढते आणि घेतात साड्या जाऊन. ओके डन.
लाईक करा, सबस्क्राईब करा, आणखीन बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका.
चला मित्रांनो, असे मिनी ब्लॉग बघण्यासाठी आमच्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करा आणि थोडं सपोर्ट करा.
तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
Okay bye.
Bye.